नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 54, यादवांची शोणितपुरावर चढाई. श्री गणेशाय नमः. व्यासांनी विचारले, सनत कुमारजी, कुभांडाची कन्या चित्रलेखा हिने अनिरुद्धाला गुप्तपणे शोणितपुरास नेले, त्यानंतर द्वारकेत काय घडले? सनतकुमार म्हणाले, व्यासजी, अनिरुद्ध नाहीसा झाल्यामुळे द्वारकेमध्ये मोठी खळबळ माजली. सर्वजण काळजीत पडले. स्त्रिया शोकाकुल होऊन रडू लागल्या. श्रीकृष्णांनाही फार दुःख झाले. त्यांनी त्याचा शोध घेण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण त्याचा थांग पत्ता लागला नाही. पावसाळ्याचे 4 महिने असे तणावाखालीच गेले. त्यानंतर नारदांनी श्रीकृष्णांना भेटून अनिरुद्धाची सर्व हकीकत सांगितली. त्याला बाणासुराने बंदिवान केले आहे हे वर्तमान समजताच श्रीकृष्णांसह सर्व यादवांना भयंकर संताप आला. त्याच्या सुटकेसाठी प्रयत्न करणे आवश्यक होते. श्रीकृष्णांनी युद्धाची तयारी केली. त्यांनी गरुडाला बोलावून घेतले. प्रद्युम्न, युयुधान, सांब, सारण, नंद, उपनंद, बलराम या सर्व वीरांना घेऊन कूच केले. शोणितपुरापाशी येताच यादवांनी 12 अक्षौहिणी सेनेसह त्या नगराला भक्कम वेढा दिला आणि बाहेरून हल्ला चढवला. यादवांनी आपल्यावर आक्रमण केले असून ते आपल्या वनांचा, उपवनांचा, प्रासादांचा आणि गोपुरांचा नाश करत आहेत हे पाहून बाणासूर प्रचंड संतापला. तो तितकीच सेना घेऊन चढाई करून गेला. त्याच्या रक्षणार्थ भगवान रुद्र हेही वृषभावर आरूढ होऊन आपल्या गणांसह त्याच्याबरोबर गेले. बघता बघता दोन्ही सैन्ये एकमेकांवर धावून गेली आणि सुरू झाले एकच भीषण रणकंदन. श्रीकृष्ण आणि शिवप्रभू, प्रद्युम्न आणि गृह, कुष्मांड आणि कूपवर कर्ण, बाणपुत्र आणि सांब, बाणासूर आणि सात्यकी, गरुड आणि नंदी याप्रमाणे दोन्हीकडील महायोद्धे तुल्यबळ योद्ध्यांशी शर्थीने युद्ध करू लागले. ते रोमहर्षक युद्ध पाहण्यासाठी ब्रह्मदेव, ऋषी, मुनी, सिद्ध, चारण, गंधर्व, अप्सरा आणि देवांनी आकाशात मोठी गर्दी केली होती. यादवांचे प्रमथांबरोबर अतिभयंकर युद्ध झाले. बलराम, प्रद्युम्न आणि श्रीकृष्णांनी शिवगणांची तुंबळ लढाई केली. एकीकडे अग्नी, यम आणि वरुणादिकांशी विमुख, त्रिपाद, ज्वर आणि गुह्यादी दैत्यवीर निकराने झुंजत होते, तर दुसरीकडे भगवान श्रीकृष्ण शांग धनुष्यातून शरवर्षाव करून शिवजींच्या भूतगणांना, प्रमथवीरांना आणि गुह्यकांना हैराण करत होते. तेव्हा श्रीकृष्ण आणि प्रद्युम्न यांनी चालवलेला प्रचंड संहार पाहून शिवजींना भयंकर राग आला. त्यांनी गगनभेदी गर्जना केली. ती ऐकून शिवगणांना मोठा धीर आला. ते त्वेषाने लढू लागले आणि शत्रुपक्षातील समोर येईल त्या वीराला धराशायी करू लागले. श्रीकृष्णांनी शिवजींवर शार्ङ्ग धनुष्यावरून अनेक भीषण अस्त्रप्रयोग केले, पण त्यांनी विस्मयचकित न होता त्यांना चोख प्रत्युत्तर दिले. त्यांनी श्रीकृष्णाच्या ब्रह्मास्त्राला ब्रह्मास्त्राने, वायव्य अस्त्राला पर्वतास्त्राने, आग्नेयास्त्राला पर्जन्यास्त्राने रोखले. अशा प्रकारे त्यांनी अनेक अस्त्रांना आपल्या अस्त्रांनी शांत केले. त्यांच्या उग्र प्रभावाने यादवांची महासेना युद्धभूमीवर टिकू शकली नाही. तिला पळताना पाहून श्रीकृष्णांनी शीतज्वर वैष्णवज्वर सोडला. त्याचे परिमार्जन करण्यासाठी शिवजींनी माहेश्वरज्वर सोडला. शीतज्वर आणि माहेश्वरज्वर यांच्यात भयंकर युद्ध झाले. माहेश्वर ज्वराने शीतज्वराला अतिशय संत्रस्त केले. त्यामुळे तो मोठ्याने ओरडला. आता आपले रक्षण करणारा कोणीही नाही असे पाहून त्याने शिवजींची स्तुती केली. त्या स्तुतीने शरणागत वत्सल भगवान शंकर प्रसन्न झाले. ते म्हणाले, हे शीतज्वरा, तुझ्या स्तुतीने मी संतुष्ट झालो आहे. आता तुला माहेश्वर ज्वरापासून काहीही त्रास होणार नाही. तसेच जे कोणी आपल्या संभाषणाचे स्मरण करतील त्यांनाही माझ्या ज्वरापासून भय राहणार नाही. ते ऐकून शीतज्वर समाधान पावला. शिवजींना नमस्कार करून तो निघून गेला. दुसरीकडे प्रद्युम्नाचे आणि स्कंदाचे मोठे युद्ध झाले. प्रद्युम्नाच्या बाणांनी पीडित झालेल्या स्कंदाने आपल्या शक्तीने त्याच्यावर तीव्र प्रहार केला. त्यामुळे तो रक्तबंबाळ होऊन युद्धभूमीतून निघून गेला. कुभांड आणि कूपकर्ण यांनी अनेक अस्त्रांनी ताडन केल्यामुळे बलरामही युद्धातून निवृत्त झाला. गरुडाने महासागरातील पाणी पिऊन दैत्यसेनेवर प्रचंड जलवर्षाव केला. त्यामुळे शत्रुपक्षातील हजारो वीर मृत्युमुखी पडले. ते पाहून नंदीने गरुडाच्या दिशेने मुसंडी मारून त्याला आपल्या शिंगांनी विदीर्ण केले. तेव्हा शिवजींच्या तेजामुळे आपल्या वीरांचे युद्धभूमीवर काही चालत नाही हे पाहून श्रीकृष्णांना मोठे नवल वाटले. ते सारथ्याला म्हणाले, दारुका, रथाला त्वरेने महादेवांपाशी ने. मला त्यांच्याशी काही बोलायचे आहे.
दारुकाने रथ हाकला आणि वेगाने शिवजींसमोर नेऊन उभा केला. श्रीकृष्णांनी दोन्ही हात जोडले व शिवप्रभूंना प्रार्थना करू लागले. म्हणाले, भगवन, तुम्ही देवांचे देव आहात, महादेव आहात, अनंत शक्तींनी युक्त, शरणागत वत्सल, सर्वांचे आत्मरूप आणि परमईश्वर आहात. मी तुम्हाला नमस्कार करतो. तुम्ही विश्वाचे आदी बीज आहात, सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे आहात. ब्रह्मलिंग, परमशांत आणि अद्वितीय आहात. काल, दैव, कर्म, जीव, स्वभाव, द्रव्य, क्षेत्र, प्राण, आत्मा, विकार हा सर्व समुदाय तुमच्यापासूनच उद्भवले आहेत. तुम्ही विश्वनाथ आहात, बीजस्वरूप आणि प्रवाहरूप आहात. सृष्टी ही तुमची माया आहे. आपल्या मायेने एवढा प्रपंच विस्तार करूनही तुम्ही बंधनरहित आहात, हेच तुमचे वैशिष्ट्य आहे. म्हणून मी तुम्हाला शरण आलो आहे. तुम्ही अनेक भावांनी युक्त होऊन देवादिकांसह सर्व विश्वाचे भरण पोषण करता, दुष्कर्मे करणाऱ्यांचा नाश करता. तुम्ही शब्द ब्रह्म, परब्रह्म, निरामय आणि निर्मळ आहात. योगी पुरुष तुम्हाला आकाशातूनही सूक्ष्म मानतात. तुम्ही आदिनाथ आहात, आत्म्याचे नेत्र आहात, ईश आहात. तुम्ही कारण परत्वे हेतुपूर्वक कर्म करणारे, अहेतुक कर्म करणारे आणि सविकार प्रतीत आहात. हे प्रभो, हे महेश्वर, तुम्ही गुणांच्या पलीकडचे आहात, तरीही कार्यसिद्धीसाठी गुणांचे ऐश्वर धारण करता. तुम्ही सर्वत्र प्रकाश करणारे आहात, सर्व व्यापक आहात, सर्वश्रेष्ठ आहात. तुमच्या मायेने वेढलेले हे विश्व भ्रमित होऊन नानाविध विषयांमध्ये आसक्त होऊन राहते. जे लोक विश्वात्मक आणि आत्मरूप अशा तुम्हाला ओळखत नाहीत, जे तुमच्या चरणांचा आदर करीत नाहीत, जे स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या आत्म्याची उपेक्षा करतात, त्यांना शोक आणि दुःखच प्राप्त होते. हे प्रभो, मी तुमच्याच आज्ञेने बाणासुराचे हात तोडण्यासाठी आलो आहे. दैत्यराजाला गर्व झाला म्हणून तुम्ही त्याला शाप दिला होता. त्याचा उन्माद जिरवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून तुम्ही या युद्धभूमीवरून निवृत्त व्हा, नाहीतर तुमचा शाप खोटा ठरेल. महादेवा, मी माझे मनोगत तुम्हाला सांगितले. आता मला बाणासुराला मारण्याची आज्ञा द्या. श्रीकृष्णांनी केलेली स्तुती ऐकून शिवप्रभू अतिशय संतुष्ट झाले. ते म्हणाले, द्वारकानाथ, तुमचे म्हणणे बरोबर आहे. बाणासुराला मीच शाप दिला होता. माझ्याच आज्ञेने त्याचे हात तोडण्यासाठी तुम्ही येथे आलेले आहात. पण मी तरी काय करू? मी नेहमी भक्तांच्या अधीन असतो. त्यामुळे मी युद्धभूमीवर हजर असताना तुम्ही बाणासुराचे हात कसे तोडणार? म्हणून तुम्ही माझ्यावर जृंभास्त्राचा प्रयोग करा, ज्यामुळे मला जांभया येऊ लागतील.
नंतर तुम्ही माझ्या आज्ञेने येथील कार्य करा. शिवजींचे बोलणे ऐकून श्रीकृष्णांना मोठे नवल वाटले. ते प्रसन्न मनाने युद्धभूमीत आपल्या स्थानावर गेले. त्यांनी शिवजींवर जृंभास्त्राचा प्रयोग केला. त्यामुळे त्यांना जांभया येऊ लागल्या. ते पाहून श्रीकृष्णांनी बाणासुराकडे मोहरा वळवला. अध्याय 54वा समाप्त.